नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, एक फार मोठी घटना येत्या जानेवारी महिन्यात येऊ घातलेली आहे आणि ती घटना आपल्या भारत देशाचं, आपला आपल्या या बा भारतभूमीचं, आपल्या या सनातन संस्कृतीचं एक मोठं पर्व आहे. आणि हे पर्व गेले कित्येक वर्ष चालू आहे आणि हे पर्व धार्मिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या, पौराणिकदृष्ट्या, ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते पर्व आहे महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर हा कुंभमेळा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. आपल्याला माहिती आहे की मकर राशीत चंद्र आणि सूर्य, वृषभ राशीत गुरु आणि अमावास्या ही तिथी असताना प्रयागराज येथे कुंभमेळा साजरा होतो आणि अमावास्या हा पूर्ण कुंभ म्हणून त्याला मान्यता प्राप्त आहे. त्यामुळे ह्या पर्वणीचा लाभ घेण्यास घेण्यासाठी कोट्यवधी लोकं त्या क्षेत्री येतील असा एक अंदाज आहे. गुरुला राशीचक्र भोगण्यास बारा वर्ष लागतात, त्यामुळे दर वार बारा वर्षांनी कुंभयोग येत असतो आणि दोन हजार पंचवीसमध्ये हा कुंभयोग येत असताना पंचवीस ते चाळीस कोटी भाविक या ठिकाणी हजेरी लावतील असा एक अंदाज आहे. आता ह्या भाविकांच्या सोयीसाठी सगळ्या व्यवस्था करायला हव्यात, त्या दृष्टीने उत्तर प्रदेश सरकार कामाला लागलेलं आहे. त्यांनी एक नवीन जिल्हा तयार केलेला आहे. सदर, सोरावोन, फुलपूर, करचाना या चार तालुक्यातील सहासष्ट गावांचा या नवीन जिल्ह्यामध्ये समावेश केलेला आहे आणि हा जिल्हा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतच अस्तित्वात असणार आहे. या जिल्ह्यासाठी एक जिल्हाधिकारी, एक जिल्हा दंडाधिकारी, एक मेळा कुंभमेळा अधिकारी तथा कार्यकारी दंडाधिकारी, तीन अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी, अठ्ठावीस उपविभागीय दंडाधिकारी, एक तहसीलदार, चोवीस नायब तहसीलदार, पंचावन्न पोलीस ठाणे, एकशे पंचावन्न पोलीस चौक्या, एक सायबर पोलीस ठाणे, एक महिला पोलीस ठाणे, तीन जेल पोलीस ठाणे आणि चाळीस हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. म्हणजे एवढी सगळी प्रशासनाने कायदा सुव्यवस्था याच्यासाठी व्यवस्था तयार करून ठेवलेली आहे, जेणेकरून हा कुंभमेळा व्यवस्थित शांततेने पार पडेल. आता ह्या सगळ्यासाठी निधीची आवश्यकता आहे, तर केंद्राने एकवीसशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. एक हजार पन्नास कोटी रुपये उत्तर प्रदेश सरकारच्या ताब्यात दिलेले आहेत. उत्तर प्रदेश सरकारचं स्वतःचं बजेट पाच हजार चारशे पस्तीस पॉईंट अडुसष्ट कोटीचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी चारशे एकवीस प्रकल्प निर्धारित केलेले आहेत. तरतूद आहे तीन हजार चारशे एकसष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी आणि उर्वरित प्रकल्प आहे प्रकल्प आहेत त्याच्यासाठी सोळाशे छत्तीस कोटींची तरतूद केलेली आहे. आणि हे सगळे प्र प्रकल्प उत्तर प्रदेश सरकारचे जे विभाग आहेत त्यांच्यामार्फत राबव राबवण्यात येत आहे आणि त्यांच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधानांनी स्वतः आपल्या करकमलांद्वारे केलेलं आहे. हे त्यांचे जे प्रकल्प आहेत ते सार्वजनिक बांधकाम विभाग, गृहनिर्माण विभाग, नगर विकास विभाग, पूल निर्माण विभाग आणि प्रयागराज महानगरपालिकेमार्फत प त्याचं कार्यान्वयन बांधकाम पूर्ण करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये पायाभूत सेवा सुविधांचे प्रकल्प आहेत, रस्त्यांचे आहेत, रेल्वे पुलांचे आहेत, भुयारी मार्गाचे आहेत, नदीकाठांचं बळकटीकरण सुशोभीकरणांचे आहेत, चौकांचं सुशोभीकरण करण्याचे आहेत. त्याच्यानंतर विविध शहरामध्ये ज्या दळणवळणाच्या विविध सेवा सुविधा लागणार आहेत त्याचे हे प्रकल्प आहेत आणि ते प्राधान्याने पूर्ण करण्यात आलेले आहेत. शुद्ध जल म्हणजे स्वच्छ पाण्याचा, निर्मळ पाण्याचा चोवीस तास पुरवठा करण्याच्या व्यवस्था करण्यात आलेला आहे. प्रयागराज महानगरपालिकेच्या क्षेत्रात कुठेही उघड्यावर सांडपाणी दिसणार नाही, वाहणार नाही. ते बंदिस्त गटारामधूनच एकत्रीकरण करून, संकलित करून सांडपाणी प्रक्रिया केंद्रात जाईल आणि तिथून ते प्रक्रिया होऊन मगच नदीत जाईल अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. शहरात कुठेही घनकचरा व्यवस्थापनाची उघडी उघड्यावरील काही कचरा राहणार नाही ह्या प्रकारची व्यवस्था करून ते संकलन करणे आणि त्याचा निपटारा करण्याची स संपूर्ण व्यवस्था तयार करण्यात आलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की माहिती तंत्रज्ञान युग आहे. या संपूर्ण कुंभमेळ्याचं नियंत्रण आणि संनियंत्रण हे माहिती तंत्रज्ञान क्षेत्रावर आधारित असणार आहे. सी सी टी व्ही कॅमेरे असतील, सर्व्हेलियन्सचे कॅमेरे असतील, ड्रोन कॅमेरे असतील, त्याच्यानंतर वॉकी टॉकी असेल, या माध्यमातून संपूर्ण या कुंभमेळ्याचं नियंत्रण संनियंत्रण विविध ठिकाणी टी व्ही लावलेल्या म्हणजे एल ई डी लावलेल्या टी व्हीमधून, मॉनिटरमधून केलं जाणार आहे. जागता पहारा पोलिसांचा राहणार आहे आणि कॅमेऱ्यांचा सुद्धा राहणार आहे. त्यामुळे आय टीने ह्या कुंभमेळ्याचं व्यवस्थित छान नियोजन केलेलं आहे. I T I टीने कुंभमेळ्याची वेबसाईट तयार केलेली आहे. मरा म्हणजे महाराष्ट्र म भारतातील अकरा भाषांमध्ये कुंभमेळ्याचं ॲप तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुणीही भा भाविक ते ॲप डाउनलोड करून आपली माहिती भरू शकतो, कुंभमेळ्याची माहिती घेऊ शकतो, नकाशा पाहू शकतो, कुठून एंट्रन्स आहे, कुठून एक्झिट आहे याची मा माहिती घेऊ शकतो. आता कुंभमेळ्यामध्ये हरवण्याच्या, सापडण्याच्या घटना घडतात, तर कुणीही कुठं चुकलं, रस्ता चुकला, मार्ग चुकला, धर्मशाळा सापडली नाही, निवासस्थान सापडलं नाही, तर त्यांच्यासाठी विविध सोय करण्यात आलेली आहे. आणि हरवलेल्या हरवलेल्याला योग्य ठिकाणी पोचवणे किंवा जो सापडला आहे त्याला त्याच्या लोकांशी गाठभेट घालून देण्याची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. आता एवढे भाविक येणार तर ते फक्त कुंभमेळ्याचंच दर्शन घेणार नाही, ते अयोध्येला जाणार, ते चित्रकूटला जाणार, ते विंध्याचलला जाणार, ते काशी जगन्नाथाचं दर्शन, काशी विश्वनाथाचं दर्शन घेणार. तर त्यांच्यासाठी पर्यटन बस वर्तुळाकार व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे, ही सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. आता एवढे सगळे भाविक येणार, त्यांना राहायला धर्मशाळा आहेत, पर्यटकांसाठी निवासस्थान बांधण्यात आलेलं आहे, थ्री स्टार हॉटेल आहे, फाईव्ह स्टार हॉटेल आहे, घरगुती व्यवस्था आहे. शिवाय भारतीय रेल्वेने तंबूची सोय केलेली आहे. नदीच्या किनाऱ्यावर रेल्वेच्या जागांमध्ये हे तंबू उभारण्यात आलेले आहे, म्हणजे ज्याला कनातीची व्यवस्था म्हणतो, तिथे साधे तंबू, विशेष तंबू, डिलक्स तंबू, व्ही आय पी तंबू, व्ही व्ही आय पी तंबू, साधे तंबू अशी व्यवस्था करून तिथे स्वच्छतागृह, स्नानगृह, जेवण जेवणासाठी डायनिंग टेबल, बुफे डिनर, चहा, नाश्ता, चहा, कॉफी, बिस्किट याची सोय करण्यात आलेली आहे. ते सर्वसामान्य परवडतील असे त्याचे दर ठेवण्यात आलेले आहे. आता रेल्वे पुढे आली म्हटल्यावर सेना का मागे राहील? सेनेने दहा खाटांचे अतिदक्षता केंद्र I C U असे दोन उभारलेले आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाने शंभर खाटांचे दोन रुग्णालये तयार ठेवलेली आहेत. तिथे एक दोनशे एक्क्याण्णव एम बी बी एस आणि M B B S doctor आणि विशेष डॉक्टर म्हणजे स्पेशलाइज डॉक्टर ठेवलेले आहेत. नव्वद बी ए एम एस आणि युनानी डॉक्टर ठेवलेले आहेत. दोनशे पुरुष आणि न प स्त्री परिचारिका तिथे तैनात ठेवण्यात आलेले आहे. अशा पद्धतीची व्यवस्था आहे. प्रयागराज महानगरपालिका वनीकरण विभागाने तीन लाख झाडं या संपूर्ण परिसरात त्यांचं झाडं लावलेली आहे, वृक्षारोपण केलेलं आहे. तर हा आपला कुंभमेळा हा दैवी आध्यात्मिक अनुभू अनुभूती देणारा ठरणार आहे. पवित्र पूज्य मंगल असं हे उच्च महापर्व या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. आता आपल्याला माहिती आहे, आपल्या ज्या वृत्तवाहिन्या आहेत किंवा आपले जे विविध चॅनल आहेत ते याचं प्रक्षेपण करणार आहेत. तर हा कुंभमेळा म्हणजे काय आहे? तर सनातन संस्कृतीचे विज्ञान, ज्योतिष, धर्म, पर्यावरण, जप, तप, अनुष्ठान म्हणजे महाकुंभ. देशाचा आत्मा, श्वास, सत्य, सत्व आणि तत्व, नेत्रसुखद वंदनीय दर्श दर्शन म्हणजे महाकुंभ. आध्यात्मिक चेतना, देवताचरण साधना म्हणजे महाकुंभ. आता ह्या महाकुंभासाठी कोण कोण येणार आहे? साधू, संत, यात्रेकरी, वैरागी, गोसावी, महंत, आखाड्यांचे प्रमुख, नागासाधू, संन्यासी, कल्पवासी, वारकरी, दारकरी, संप्रदायी आणि तुमच्या माझ्यासारखे भाविक, हौशे नवशे गवशे सगळेच येणार आहेत. पण त्याच्यापेक्षाही हा आपला आध्यात्मिक, हा आपला दैवी, हा आपला सांस्कृतिक, पारंपरिक सनातन धर्माचा वारसा आहे. त्याला नमस्कार करायला आपण सर्वांनी जरूर तिथं गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे. गंग त्या त्रिवेणी संगमावर स्नान करून आपला हा देह, आपला हा आपलं हे जीवन, आपला हा जन्म आणि आपल्या पिढ्यांचं जे पूर्वापार चालत आलेलं आहे त्या सगळ्यांना धन्य आणि पवित्र केलं पाहिजे. हा कुंभमेळा दिव्य कुंभमेळा व्हावा, भव्य कुंभमेळा व्हावा, सुरक्षित कुंभमेळा व्हावा, स्वच्छ कुंभमेळा व्हावा, सुगम कुंभमेळा व्हावा, डिजिटल कुंभमेळा व्हावा, हरित कुंभमेळा व्हावा म्हणून उत्तर प्रदेश सरकार झटत आहे, राबत आहे. उत्तर प्रदेश सरकारने सांगितलेलं आहे की या कुंभमेळ्यासाठी जे भाविक येतील त्यांची श्रद्धेने सेवा करा, त्यांची श्रद्धेने विचारपूस करा, त्यांना जे लागेल ते उपलब्ध करून द्या, सेवा द्या, सोयी द्या, सुविधा द्या आणि श्रद्धा सेवक का म्हणून काम करा. या संपूर्ण कुंभमेळा का का कालावधीत अपेयपान, अभक्ष भक्षण करण्यास पूर्णतः बंदी करण्यात आलेली आहे. तेव्हा मनुष्य प्राणी म्हणजे मुके पशुपक्षी, सगळे सोयरे, वृक्ष आणि वाहत्या नद्या आणि हे सगळ्याचं पर्यावरण या निमित्ताने अत्यंत सुंदर काम या कुंभमेळ्याच्या माध्यमातून होणार आहे. या कुंभमेळ्याला आपण नमस्कार करूया. या कुंभमेळ्यासाठी आपण आपलं योगदान देऊया. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक थाली एक थैला म्हणजे एक ताट आणि एक प्ला एक आपली कापडी पिशवी देण्याचं किंवा सव्वाशे रुपये निधीसाठी निधी म्हणून दान करण्याचं आवाहन केलेलं आहे. कारण कुठेही प प्लास्टिकचं ह्या कुंभमेळ्यात शिरकाव होऊ नये, प्लास्टिक विरहित कुंभमेळा म्हणून एक थाली एक थैला, एक एक थाळी म्हणजे एक ताट आणि एक आपली कापडी पिशवी अशा पद्धतीचं आपण दान केलं किंवा सव्वाशे रुपये त्या निधीत निधीसाठी दिले तर आपल्या या माध्यमातून प्लास्टिक विरहित कुंभमेळा साजरा होण्यास आपण हातभार लावणार आहोत. तर तुम्हाला कुंभमेळा जो आता येऊ घातलेला आहे तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तर ह्या कुंभ कुंभमेळ्याला मी नमस्कार करतो, तुम्हीही नमस्कार करा. या कुंभमेळ्याचं दर्शन घेतलं आलं तर जरूर जा आणि आपल्या सनातन संस्कृतीचा मोठा वारशाचं पाईक होण्याचा प्रयत्न करा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि तुमच्या मतमतांतराशी मला अवगत करा. या कुंभमे ह्या या ऑफबीटच्या चॅनलवर विविध प्रवासी, विविध आपले मित्रपरिवार यांना जोडत राहा. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. बेल आयकॉन दा दाबायला विसरू नका. सबस्क्रिप्शनचं बेल बटन तुम्ही दाबलं आहे परंतु नोटिफिकेशनचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला तर तो तुमच्यापर्यंत लगेच त्याची सूचना येईल आणि तुम्हाला तो पाहता येईल. या नोटवर आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय कुंभमेळा. धन्यवाद.